ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
बदलापूर अत्याचार प्रकरणावर अजित पवार यांची थेट रोखठोक भूमिका. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील बदलापूर येथे दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचारानंतर संतापाची लाट उसळली असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील रोखठोक भूमिका घेतलेली आहे. पहा नेमकं काय म्हणलेत अजित पवार.
प्रत्येक महिलेला, प्रत्येक माय माऊलीला देखील तोच अधिकार आहे. त्याचकरता आम्ही माय माऊली बहिणींना, मुलींना एक सन्मान, सबल, सक्षम करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यावेळेस अशा प्रकारच्या घटना घडतात आणि तशा घटना कानावर आल्यानंतर आम्हालाही वाटतं की ते लगेच सिद्ध क झालं करून, लगेच त्याचा तपास करून असल्यांना तर फाशीची शिक्षा दिली पाहिजे, असा दरारा निर्माण झाला पाहिजे की परत कुणाचं धाडस देखील होता कामा नये.
बदलापूर येथील शाळेमध्ये दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणानंतर याचे तीव्र पडसाद महाराष्ट्रात उमटत असतानाच विविध वर्गातून याचा निषेध केला जात असून आक्रमकपणे मागणी केली जात असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील थेटपणे या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे वक्तव्य करत आपली भूमिका मांडलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.